अरे संदीप, ये बस.
2 मिनिटं बाहेर ये ना.
सांग.
ओमकारने या सुट्टीत MS-CIT join केली आहे. MS-CIT मध्ये कम्प्युटर सोबत AI, machine learning सगळं शिकवतात. कम्प्युटर आणि AI मुळे सर्व क्षेत्रात करिअरच्या खूप छान संधी आहेत.
मग आपणही या सुट्टीत MS-CIT करून घेऊ. कम्प्युटर सोबत AI सगळं शिकून घेऊ. काय म्हणतो?
हो, चल आजच प्रवेश घेऊ. प्रवेश सुरू झाले आहेत.
हो, चल.
तुम्ही पण आजच आमच्या सेंटरमध्ये प्रवेश घ्या आणि कॉम्प्युटर सोबत AI शिकून एक्सपर्ट व्हा. प्रवेशासाठी संपर्क करा Rushikesh Computers. पत्ता प्लॉट नंबर 20, जिव्हेश्वर हाऊसिंग सोसायटी, राणाजी हॉलच्या समोर, TV centre road, सिडको, छत्रपती संभाजीनगर. Mobile number 8485005491 किंवा 9373259240.